त्याच्यानंतर बघा मरून कलर आणि सुंदर असं त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन बघा तुम्ही.
योगिता मॅडम म्हणताय लाईक अँड शेअर डन. धन्यवाद Yogita Madam.
Thank you so much ma'am. आणि साडीची जी प्राइस आहे ही फक्त 4200 रुपये. कसं वाटतं नक्की कमेंट करा आणि आवडले असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. त्याच्यानंतर बघा सुंदर असं नारायणपेठचा कलर कॉम्बिनेशन बघा, मरून कलर आणि त्याला पॅरोट ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. मी जास्त आता ओपन करत नाही साडी, सो तुम्हीच बघा. प्रत्येकाचा जे पदर आहे तो सेम येणार, काही चेंज होणार नाही. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो ऑरेंज कलर आणि त्याला ब्ल्यू कलरचा कॉम्बिनेशन. कसं वाटतं नक्की कमेंट करा. आणि जी साडीची जी प्राइस आहे फक्त 4200 रुपये. आणि एक कॉटन सिल्क बेस मिक्स मध्ये बघा मोरपंखी कलर आणि त्याला सुंदर असं पिंक कलरचं कॉम्बिनेशन. अरे वा. आणि सर्वांचा आवडता favourite colour wine colour बघा नारायणपेठमध्ये किती अतिशय सुंदर कलर दिसतोय, बघू शकता तुम्ही. आणि साडीची प्राइस फक्त 4200 रुपये. आणि तुम्ही बॉर्डर आहे, बॉर्डर पण बघू शकता, पॅरोट ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, पर्पल कलर आणि त्याला ब्लू कलरचं कॉम्बिनेशन बघा कसं वाटतं नक्की कमेंट करा.